आज आपण ना कारल्यामधला कडवटपणा कसा घालवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी ही येलो कलरची कारली कापून घेतलेली आहेत. आता मी याच्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ घालणार आहे. तुमच्याकडे तर जास्त कारली असतील, हा माझ्याकडे पाव किलो होती म्हणून मी अर्धा चमचा घातला आहे, पण तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्त मीठ घाला. आणि मीठ घातल्यानंतर आपण अशा पद्धतीने ती कारली मळून घ्यायची आहे. पाच मिनटं तरी चांगली अशी मळून घ्यायची, म्हणजे त्याला चांगलं मीठ लागतं. आणि हे मळून झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटं ही अशीच ठेवायचं आहे. काय होतं, कारल्याची भाजी कडू लागल्यामुळे मुलं वगैरे खात नाहीत, पण मी जसं सांगते त्याप्रमाणे तुम्ही जर केलात तर अजिबात कडू भाजी होणार नाही. तर आता हे बघा पंधरा मिनटं आपले झालेली आहेत. हे बघा याच्यामधून असं पिळून घ्यायचं, हे भाजी करतेवेळी हे पूर्ण पाणी यातलं हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. याच्याला याला पाणी सुटलं आहे कारण काय, आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी मी पूर्णपणे काढून घेणार आहे. जास्तीत जास्त पाणी आपलं हे बघा निघालेलं आहे, जवळजवळ दोन ते तीन चमचे याच्यामधलं पाणी निघालेलं आहे. तर आता काय करायचं, पाणी काढून झाल्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाही आहे. कढई गरम झाली की आपण ती कारली कापलेली आहे ती कढईमध्ये घालून भाजून घ्यायची आहे. भाजून म्हणजे जास्त भाजायची नाही आहे, तुम्हाला मी दाखवते किती प्रमाणात भाजून घ्यायची. आपण लगेच ना तेल घातलं ना त्याच्यामध्ये तर काय होतं, लवकर हे ना कारली भाजली जात नाहीत, त्यामुळे ना तेल शक्यतो घालायचं नाही आहे. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की कढईला लागतंय तर थोडंसं तेल घालवू शकता तुम्ही, पण शक्यतो असंच भाजायची आहेत. तर पंधरा ते वीस मिनटं चांगली ही कारली परतून घ्यायची आहे. त्याला थोडा डाग येईपर्यंत आपण ही ही बघा परतून घ्यायची. आणि जर आपल्याला वाटलं की भाजली आहे ते बघा अशा पद्धतीने, की आपण गॅस बंद करायचा आणि एका डिशमध्येही काढून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी भाजी बनवू शकता, पण ती अजिबात कडू होणार नाही.